आपले घर ऑफिस कार्यालय जास्तीच्या इंटरनेटची वायफाय बसवा उत्कृष्ट दर उत्कृष्ट सेवा तासगाव शहर व परिसरासाठी संपर्क नव्याण्णव पंच्याहत्तर नव्याण्णव तेरा चव्वेचाळीस

सौ विद्याताई सागर धाबुगडे चव्हाण व नगरसेवक पदासाठी उभे असलेले सर्व प्रभागातील उमेदवार तसेच भाजपाचे प्रशांत कुलकर्णी महेश पाटील संजयदाजी चव्हाण सागर धाबुगडे संभाजी माळी यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते भारतीय जनता पक्षाच्या तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जे पॅनेल आपण भारतीय जनता पक्षाच्या वतीनं तासगाव शहरामध्ये उभा केलेला आहे त्या पॅनेलच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं आज इथं श्री विदनायाच्या चरणी आशीर्वाद घेऊन आपण या प्रचाराचा शुभारंभ आज इथे करत आहोत भारतीय जनता पक्षाच्या सर्व चोवीस नगरसेवक हो पदासाठीचे उमेदवार आणि एक नगराध्यक्षपदासाठीचे उमेदवार अशा पॅनेलच्या प्रचाराचा शुभारंभ आज आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वतीनिधी करत आहोत या कार्यक्रमानंतर मोरात जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष बाबा महिक यांच्या उपस्थितीमध्ये छोटीशी बैठक त्या कार्यकर्त्यांची आणि उमेदवारांची आम्ही आयोजित केलेले आहे भारतीय जनता पक्ष या येणाऱ्या निवडणुकीमध्ये या तासगाव शहराला विकासाच्या एका दिशेने घेऊन जाण्याच्या दृष्टीनं आमचे सगळे उमेदवार प्रयत्न करतील समाजाच्या विविध घटकातील लोकांना एकत्र घेऊन आम्ही हे युवा वर्गाचं जे पॅने उभं केलेलं आहे निश्चितपणे तासगावतील जनतेनं तासगावच्या जनतेसाठी तासगावप्रांत स्वतः तासगं पॅनेल आज इथं उभा राहत आहे तासगाव शहराच्या विकासासाठी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून केंद्र आणि राज्याच्या सरकारच्या मार्फत तासगाव शहरामध्ये जर नगरपालिकेची सत्ता आमच्या ताब्यामध्ये आली तर ता निश्चितपणे कोट्यावधी रुपयाचा विकास निधी आम्ही इथं तासगावला खेचवून आणू शकतो काम असतील काही गोष्टी असतील त्या गोष्टींच्या साठी निश्चितपणे भारतीय जनता पक्ष सक्षमपणे पर्याय म्हणून उभं राहत आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीनं तिथल्या विकास कामाला लागेल तेवढा निधी देण्याचं आश्वासन आणि वचन आम्हाला भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी दिलेलं आहे देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राइब करा शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट